तुला काम ऐकायचं का?
हो.
ये हो गाना, ये इकडं. तुला एकदा सांगतो कसं आहे माहिती आहे का ना, तुला माझं डोकं खाल्लंय.
डोकं नाही, मी म्हणजे काय माहिती का, मला आता काम कळलं का नाही, असं काम करतो असं काम करतो ना, डायरेक्ट साहेबांनी वरचीच पोस्ट दिली पाहिजे.
हो का ना, साहेबापर्यंत आहे ना मी मी जातो, तू त्याचा लोड घेऊ नको.
अरे म्हणजे साहेबापर्यंत तू जातो आणि मी काय करायचं मग? नुसता जसं डायरेक्ट नुसता अं, हाजी हाजी करत पळो का सगळ्याच्या माग?
अरे तुला लाख रुपये पगार भेटला म्हणजे बस ना साहेबाची काय घेणं देणं आहे तुला?
गणा म्हणजे काय पैशासाठी स्वाभिमान गाण ठेवणार आहे वय?
हम्म, पैशासाठी.
येडा बेडा बेडा झाला का काय तू?
हम्म, काय गाणं सांगते पैशासाठी पैशाशिवाय काय चालतंय का जगात? इधर इधर हे ऑफिसचे आपले ये वय इधर.
पैशाशी हा.
आणि हो, तिथं गाणं लय बोलायचं नाही चरा चरा, तिथं लय चरा चरा बोलायचं नाही.
बोलायचं नाही?
अजिबात चरा चरा बोलायचं नाही, मी सांगेन तसं करायचं. नाही तर रोख लाख रुपये पगार दिलाय, तशी तुझी दहा हजाराची बी लायकी नाही.
आमिर, सारखी तुझं माझी लायकी लायकी काढत असला ना, ही जर तुझा वागल तुझी वय आणि ही जर तुझी टाय चाललो मग मी.
ए अरे अरे तसं नाही रे गाना, अरे लाख रुपये पगार भेटणार आहे आपल्याला, मग एवढं सगळं ऐकून घ्यायचं असतं ना का नुसतं बोलून बोलून का आपल्या कामावरून काढतील की.
अरे नाही ना का बोलत मी?
काय बोलायचं नाही, मी सांगेन तेवढं करायचं.
हा.
इधर.
हा.
हो का ना, एक तरी हे का ना आपलं गाव नाही, हे आपण दुसऱ्याच्या गावात आलोय, तिथं लय चरा चरा करायचं नाही, मी सांगेल तेवढंच बोलायचं, लक्षात ठेव, नाहीतर साहेबाला सांगेन ह्याचं चाळीस हजार कमी करा. पगार हा धमकी देतोय माझी.
आला का तू सरला का सारखा धमकी देतोय का?
आणि ह्यो तुझा ट्रेनिंगचा दिवस आहे आज, जसं जसं मी करतोय तसं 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 उद्यापासून तू करायचे.
हो, होय का?
हा.
हा, हा. तू मला आज शिकव की उद्या बघ की तुझ्यापेक्षा चांगलं करून दाखवतो
सगळं. अरे गाना तुला काय माहिती मुंबईला असताना लय काम केलेत गाना कष्टाची.
काय बोलतो म्हणजे मुंबईला असतो ना तू ह्याच कामात होता होय?
अरे लय काम केलेत गाना मी हा.
काय बोलतो? लगा लगा तुला मानावं लागल बर का. हा
चल इथं गाना, एक काम कर आता, ही बॅग घे, ती दे वही.
आता मग मी दिवसभर नुसतं तुझी बॅग नीच असं वागवायचं होय?
अरे गाना, तू अशिष्ट नाही माझा. मुंबईमध्ये कोण होतं इतके दिवस? कोण होतं?
कोण होत?
कोण? अरे मीच होतो ना.
काय लागा?
मग तुला एक तर माहिती आहे का? मग घे सगळं. हा, मी काय बोलत नाही, घे. काय पुढं करायचं तुला माहिती आहे का?
बरोबर असू अरे तसं नाही मित्रा, मी आपलं म्हणलं काय तवा ही सुद्धा चांगली बॅगा बिगा वागवाय सुद्धा. असू दे की.
हा ही तुझं प्रशिक्षण झाल्यानंतर ना तू वेगळ्या गावात मी वेगळ्या गावात शिकूस्तोवर काय बोलायचं नाही हा चला तेरी बी चूप मेरी बी चूप, कुणाला काही सांगू नको.
हो हो हा हा अजिबात सांगायचं
हा. अं, नमस्ते ताई.
नमस्ते.
अं, आम्ही कर्नाटकवरून आलोय.
हां.
अं, आपली एक संस्था आहे अनाथ मुलांची.
बर. बर.
तर अं, ती संस्था आपल्याला महाराष्ट्रामध्ये काढायची.
बर.
तर त्या संस्थेसाठी आपण डो डोनेशन घेतोय सगळीकडून त्यासाठी मॅडम आम्ही तुमच्याकडे आलो.
बर. बर काय संस्थेचं नाव तुमच्या?
अं, आपल्या संस्थेचं नाव आहे अनमोल रतन.
बर म्हणजे काय नेमकं काय करते तुमची संस्था?
आमची संस्थेचं काम हे आहे की ज्या मुलांना कोण सांभाळत नाही त्यांना आम्ही सांभाळतो.
अरे वा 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 छान काम करताय मग.
हो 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 हो.
आणि छान म्हणजे काम तर छानच आहे.
हो हो.
काय नाव तुमचं?
अं, माझं नाव सुनील आहे.
तुमचं नाव काय?
अं, काय माहिती आहे का ताई तो जन्मल्यापासून त्याला बोलताच येत नाही हो.
अरे बापरे सॉरी.
वा वा वा
हा. लहानपणापासून मीच त्याला अंगा खांद्यावर खेळावले अहो.
अरे बापरे.
लय लहान होता तेव्हापासून सांभाळलंय त्याला मी.
अरे अंगा खांद्यावर खेळवले मग अं, तुम्ही दोघे एकाच याचे दिसताय.
काय सर हो
वा वा
असं कसं?
गप रे गप. काय झालं माहितीये का ताई लहानपणी तुला बेसूर दिसायचा अक्षरशः जनावरासारखा दिसायचा.
हा. अरे बापरे.
जवळपास एक लाख रुपयाचं प्लॅस्टिक त्याच्या तोंडावर ओतलं तवा कुठं तो माणसाकडे दिसायला लागला.
अरे रे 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 रे. अरे वा वा. म्हणजे तुम्ही चांगलं काम करताय बरं का तसं संस्था पण छान आहे तुमची आणि कामं पण तुम्ही चांगल्या लोकांसाठी करताय खूप छान वाटलं. एक अं, मदत म्हणून मी एक पाचशे एक रुपया देते तुम्हाला.
हो, हो, हो.
हा
हा. द्या. काय नाव ताई तुमचं?
दीपाली घेच घे.
दीपाली गेच घे.
हा.
दीपाली.
खूपच छान काम करतेत ना?
वा वा वा
द्या.
हे माझे पण दोनशे रुपये घ्या हो
तुमचे पण दोनशे?
वा वा
एक मिनिट हा एक मिनिट हा.
ए.
वा वा वा
येईल येईल बोलता येईल येईल.
वा वा
अनिल पाया पाया पड पाया पड यांच्या बी
वा वा
असू द्या
नाही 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 आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
वा वा वा
नाही असू दे असू दे असू दे.
तुमचं नाव काय संगीता सोनवलकर चालतं येऊ का ताई खूप खूप आभार आहे तुमचा
संगीता समोर
हो हो या या.
वा वा वा
पाया पडू म्हणतोय येतो चल.
वा वा
हा चरण स्पर्श करून पाया पडू म्हणतोय बघा किती संस्कार आहे किती संस्कार दिले आमच्या संस्थेनं काय सांगाय तुम्हाला या तुमचं बी आशीर्वाद.
खूपच संस्कार आहेत खूप संस्कार हो ना हो ना.
येतो मग हा. चला चला
वा वा.
चला.
ह्या स्वार्थी जगात संस्था चालवणं सोपं आहे का? एवढी छान संस्था चालवतात किती छान काम करतात पुण्याचं काम आहे ना दिले मी पाचशे एक रुपया हा सुद्धा चांगल्या कामासाठी दिले त्याचा चांगलाच उपयोग होईल.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हा हा. बरोबर आहे.
हा.
मी पण चालली होती भाजीला थोडेफार बघितले आणि थोडेफार दिले पैसे होते ते.
हो छान झालं बरं झालं ना पण आपण दिले ते पैसे.
हा हा बरोबर आहे.